सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या मोहोळ तालुका दौऱ्यावर आहेत. ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी महत्त्वाची आहे. तसेच मागील 10 वर्षांच्या काळात मतदारांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठीच मी आपल्यापर्यंत आले असून यावेळेला काँग्रेसला निवडून द्या आणि आपल्या समस्या अडीअडचणी नाही सोडवल्या तर माझे कान पकडा, अशा शब्दात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदारांना आवाहन केले. सोमवारी प्रणिती यांनी मोहोळ तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्या बोलत होत्या. प्रणिती शिंदे म्हणाल्या, भाजपने मागील 10 वर्षात काहीच काम केले नाही. महागाई प्रचंड वाढली आहे. बेरोजगारीने उच्चांक गाठला आहे. पाणी प्रश्न सोडवण्यात भाजप अपयशी ठरली. दुधाला भाव नाही. खतांचे दर दुपटीने वाढले आहेत. जीएसटीने सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. चारा छावण्या बंद आहेत. यांनी चारा छावण्यांची मागील बिले अदा केलेली नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर आता चारा छावण्या सुरू करण्यात येतील असे आश्वासन देत आहेत. मात्र भाजप फक्त आश्वासन देते, अंमलबजावणी होत नाही. प्रणिती यांनी मोहोळ तालुक्यातील यावली, तावशी, चिखली, वडाचीवाडी, हिवरे, देवडी, वाफळे, शेटफळ, आष्टी, खंडाळी, पापरी, येवती, कोन्हेरी, पोखरापूर, तांबोळे, सौंदणे या गावांना भेटी दिल्या. या भेटीदरम्यान प्रणिती यांनी महागाई, बेरोजगारी, पाणी प्रश्न या मुद्द्यांवरून भाजप सरकारवर टीकेची झोड उठवली. यावेळी सीमा पाटील, अशोक भोसले, सुलतान तांबोळी, शिवसेनेचे महेश देशमुख, राजेश पवार, खांडेकर काका, शाहीन शेख, दाजी खांडेकर, संदीप पाटील, तुकाराम माने, सत्यवान देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
आता धान्य पण मिळत नाही, रॉकेल पण बंद केलं. तुम्हाला जीएसटीच्या मारा आहे, पीक विमाचे पैसे पण अजून कोणाला मिळाले नाही आहेत. सोलापूर पूर्ण जिल्ह्यात दुष्काळ निधी पण अजून मिळाली नाहीये. पीक विमाची नावं येतात पण मंजुरी त्या ठिकाणी मिळत नाही. शेतीला दर नाही, दुधाला दर नाही, कांद्याची निर्यात बंद केली. त्या मार्केट कमिटीमध्ये यार्डात कांदा सडत पडला. चारा बंदी केली जिल्ह्यामध्ये. छावण्यांची मागची बिलं अजून दिली नाहीयेत आणि म्हणतात नवीन छावण्याला. म्हणजे काय केलं शेतकऱ्यांसाठी?